मॅम, जसं मी म्हणाले की हर दोस्त जरुरी होता है, खरंच आपल्या आयुष्यामध्ये मैत्रीचं इतकं महत्त्व आहे?
मला असं वाटतं की मैत्रीचा जर विचार केला तर आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये आपल्याला मैत्री पाहिजेच असते. म्हणजे कोणत्याही टप्प्यावर आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी, आपलं दुःख शेअर करण्यासाठी, सगळ्याच गोष्टीत आपल्याला मैत्रीण, मित्र हवाच असतो जवळचा. आता फक्त थोडंसं पहिल्यापासून जर बघितलं तर प्रत्येक टप्प्यावर मैत्री कशी कशी उपयोगी येते ते बघूया आपण. लहान बाळ जेव्हा घरात असतं तेव्हा सगळेच घरात लाड करत असतात, त्याच्या भोवतीभोवती करत असतात. बाबा कधी कधी मस्ती करणारे असतात, आजी आजोबा खेळतात, हे सगळं होत असतं. पण तरीही जेव्हा त्याला आपल्या बरोबरीचं कोणीतरी मिळतं तिथं ते बाळ खुलायला सुरू होतं आणि तिथं त्या मैत्रीचं सर्वात महत्त्वाचं असतं त्याचं सोशल लाईफ सुरू होतं. ज्या सोशल लाईफचं आपल्याला त्याला इंट्रोडक्शन द्यायचं असतं त्या सोशल लाईफमध्ये मैत्री हा घटक आल्यानंतर, मैत्री हे नातं आल्यानंतरच मग ते सुरू होतं. तुम्ही मोठ्यांमध्ये वाढलेलं मूल आणि एखाद्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणीबरोबर वाढलेलं मूल ह्याच्यातल्या डेव्हलपमेंटमध्ये जरी फरक बघितला ना तर तुम्हाला कळून येईल की त्या मुलांची डेव्हलपमेंट जास्त होत असते. त्यामुळे या वयापासून मित्रमैत्रिणींची गरज ही सुरू होतेच आहे. तुम्ही त्याला दिवसभर खेळणी आणून द्या, सगळं आणून द्या, काही करा, ते बाळ सांगतं की आपल्याला तिकडे नाही, त्याच्या बरोबरीचं कोणी आलं की तो आईला पण विसरतो. त्यामुळे त्या वयापासून मैत्री ही प्रचंड महत्त्वाची अशी आहे हे कळून येतं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.